नमस्कार, जय श्रीराम. मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी येथे राममय वातावरणात शोभायात्रा संपन्न. श्रीराम जय हनुमानच्या गजरात आनंदोत्सव साजरा. मंठा तालुक्यातील तळणी येथे आज सकाळपासूनच भक्तिमय वातावरण असून सकाळीच गृहिणींनी सडा रांगोळी काढून प्रसन्न वातावरण निर्माण केले होते. गावातील विठ्ठल मंदिर ते बसस्टँड चौकापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी लेझिम पथक तसेच वारकरी संस्थेचे विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात वाजत गाजत गावातील नागरिकांची मने जिंकून निघालेल्या शोभायात्रेत सामील करून घेत असताना दिसत होते. ही शोभायात्रा अतिशय उत्साहपूर्ण असून कुठलाही दुजाभाव किंवा पक्षपात न करता एकही व्यक्ती घरी नसून ते सर्वजण शोभायात्रेत सामील होऊन फटाक्याची आतिषबाजी करत होते. हे विशेष. 500 वर्षाची प्रतीक्षा आज संपली आणि अयोध्येत अखेर आपल्या श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार हे सर्वांनाच आज दिवाळीच असल्याचा हर्षोल्लास झाला होता. विद्यार्थ्यांनी राम, सीता, लक्ष्मणांची झाकी व सोबत असलेले श्रीरामाच्या फोटोचे गावातील सुहासिनी व मुली डोक्यावर कलश घेऊन पूजा आरती करून दर्शन घेताना दिसून आल्या व त्यांच्या गालावर राममय हसू दिसून येत होते. यावेळी गावातील भजनी मंडळी, सेवेकरी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व सर्व पक्षीय नेते, पुढारी, पत्रकार तसेच तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. विशेष म्हणजे शाळेला सुट्टी असताना जिल्हा परिषद हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंदांची उपस्थिती दर्शविली व या कार्यक्रमाची शोभा वाढविली. बसस्टँड चौकात श्रीरामाचे बॅनर लावून सर्व एकत्रित येऊन हनुमान चालिसाचे वाचन करण्यात आले व शेवटी विठ्ठल मंदिरात पूजा आरती करून शोभायात्रेचे समारोप हरिभक्त पारायण भगवान महाराज सरकटे यांच्या हस्ते करण्यात आले. आयोजकांनी चांगल्या प्रकारे शोभायात्रा पार पाडल्याने गावकऱ्यांनी आयोजकांचे आभार मानले.